शेतकरी एकजुटीचा.
माननीय बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, माननीय बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, शेतकऱ्याचा सातबारा कोरा शेतकऱ्याचा सातबारा कोरा शेतकऱ्याच्या खात्यावर तातडीने अतिवृष्टीची मदत शेतकऱ्याच्या खात्यावर अतिवृष्टीची मदत जय जवान, जय जवान,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. जय किसान, जय किसान.
आज आपण या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब पाथर्डी यांना जी अतिवृष्टीमध्ये शासनाने दिवाळीपूर्वीची मदत देऊ असं जाहीर केलं होतं, परंतु अद्याप फक्त हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या एवढ्याच शेतकऱ्याच्या खात्यावर गावोगावी मदत आलेली आहे. परंतु खूप सारे शेतकरी म्हणजे जवळपास 90 ते 95% शेतकरी या शासनाच्या मदतीपासून वंचित आहेत. शासन म्हणालं होतं की दिवाळीपूर्वी आपण आपल्या शेतकऱ्याच्या खात्यावर मदत करून दिवाळी गोड करू, परंतु अद्याप कुठल्याही शेतकऱ्याच्या खात्यावर मदत आली नाही. त्यासाठी आम्ही आज आमचे शेतकरी संघटनेचे बाळासाहेब गर्जे असतील, रमेशराव कचरे असतील, आमचे सामाजिक कार्यकर्ते मित्र आदरणीय किसन आव्हाड असतील, अशा तालुक्यातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी नेते यांच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांना आत्ताच भेटलो आहोत आणि तहसीलदार साहेबांना आम्ही प्रश्न विचारलं की आपल्या तालुक्यामध्ये किती शेतकरीचे पंचनामे झाले, किती शेतकरी हे सरकारच्या अनुदानासाठी पात्र आहेत आणि आपण आतापर्यंत किती शेतकऱ्याला या ठिकाणी अनुदान जमा केलं आहे. परंतु तहसीलदार साहेबांनी आम्हाला त्याची आकडेवारी बिलकुल दिली नाही. त्यांचं म्हणणं आहे की जवळपास 61,000 शेतकऱ्याचे पंचनामे झालेले आहेत आणि काही शेतकऱ्यांना त्यांनी ज्यांचा ॲग्रीस्टॅक झालेला आहे किंवा काही तांत्रिक अडचणीमुळे काही पैसे गेलेले नाहीत. परंतु आम्ही जो प्रश्न विचारला होता की आतापर्यंत शेतकऱ्यांना किती शेतकऱ्यांना आपण मदत दिली व किती कोटी रुपये मदत दिली, याचं काय समाधानकारक उत्तर तहसीलदार साहेबांनी दिलं नाही. परंतु त्यांचं म्हणणं आहे की एक पुढील 2-4 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा होतील असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आता 2 मिनिटं किसनराव आव्हाड बोलतील.
गेल्या महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीची नुकसान भरपाईसाठी शासनाकडून पंचनामे करण्यात आले. शासनाने सांगितलं होतं की दीपावलीपूर्वी आम्ही शेतकऱ्याची दीपावली गोड करू, परंतु कुठल्याही प्रकारे केवळ बोटावर मोजण्या इतके 10-20 शेतकऱ्यांना प्रत्येक गावामध्ये पैसे मिळालेले आहेत. वास्तविक पाहता शासनानं तातडीने उपाययोजना करणं गरजेचं होतं, तातडीने त्या शेतकऱ्यांना निधी अनुदान देणं गरजेचं होतं, परंतु शासनानं त्याच्यामध्ये खूप मोठा हलगर्जीपणा केलेला आहे. केवळ राजकारण म्हणून एक लोकांना नादी लावायचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. माझी आता प्रशासनाला विनंती आहे, शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. आजही आमच्या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. आता उरला सुरला जो कापूस होता, इतर पिकं होते, ते देखील आता पूर्णपणे नष्ट झाले आहेत. म्हणून प्रशासनाला विनंती आहे की आता कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये राजकारण नकोय. तात्काळ जे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे ते तात्काळ जमा करावं ही विनंती. त्याचबरोबर जे बच्चू कडू भाऊंचं आमचं आंदोलन त्या नागपूरच्या दिशेने चाललेलं आहे, त्या देखील आंदोलनाला आमच्या सर्व तालुक्याच्या शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे. तो देखील आम्ही त्याच्याबाबत देखील पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी दिले. आम्ही अपेक्षा व्यक्त करतो की तात्काळ जे आले आता अनुदान आहे ते अनुदान शासनाने जमा करावं ही आमची विनंती.
रमेशराव कचरे 2 मिनिटं बोलते, स्वाभिमानी शेतकरी संघटना.
आपल्या पाथर्डी तालुक्यातील झालेल्या अतिवृष्टी या अनुदानासाठी आमचे मित्र संदीप राजळे, त्यानंतर आवड साहेब, तसेच इतर शेतकरी वर्ग आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. ज्यावेळेस आमचे मित्र संदीप राजळे यांनी तहसीलदार साहेबांना प्रश्न विचारला की साहेब, शेतकऱ्यांना पैसे कधी मिळतील, तर त्यांनी आम्हाला एक मोठ्या टाकीचं उदाहरण दिलं की टाकीत पाणी आहे, पण पाणी पडताना थोडं थोडं पाणी पडणार आहे. आम्ही आमच्या पद्धतीनं स्वाभिमानी शेतकऱ्याच्या वतीनं, आवड साहेबांच्या वतीनं, शेतकरी मित्र राजळे यांच्या वतीनं सांगतो की तुमची टाकी मोठी बांधा आणि नळ पण मोठा बांधा, आणि तो जर नळ बारीक लागला तर मोठा नळ करायची ताकद ही शेतकऱ्यात आहे, एवढं सांगतो आणि थांबतो.
टाकीत पाण्यात उपयोग नाही टाकी.